Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
नमस्कार प्रेक्षकांनो, आरंभ पर्व न्यूजमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण घेऊन आलोय एक धमाकेदार ऑटो न्यूज. भारतातील सर्वात परवडणारी आणि स्मार्ट इलेक्ट्रिक कार MG Comet EV Blackstorm एडिशनचं पुण्यात अनावरण. 24 एप्रिल रोजी पुण्यात JSW MG motor इंडियाने MG Comet EV Blackstorm या स्पेशल एडिशनचं अनावरण केलं. अवघ्या 4,99,000पासून सुरू होणारी ही कार भारतातील सर्वात सडपातळ आणि स्ट्रीट स्मार्ट इलेक्ट्रिक कार आहे. या कारमध्ये आहे 17.4 किलोवॅट क्षमतेची बॅटरी, जी ARAI प्रमाणित 230 किलोमीटरची रेंज देते आणि त्याचबरोबर फास्ट चार्जिंगचा सुद्धा सपोर्ट देते. म्हणजे केवळ 2.5 रुपये प्रति किलोमीटरच्या दराने स्मार्ट प्रवास. कॉमेट EV ब्लॅकस्टॉर्मची खासियत म्हणजे त्यांचं स्टॅरी ब्लॅक एक्सटिरियर आणि ब्लॅक रेड इंटेरियर. चार दमदार स्पीकर्समुळे संगीतप्रेमींना मिळतो जबरदस्त ऑडिओ अनुभव आणि या व्हेरियंटमध्ये खास भरतकामासह ब्लॅकस्टॉर्म नावाची लेदर सीट्स, स्टायलिश बॅजेस आणि ॲक्सेसरीज उपलब्ध आहेत. आता ही कार केवळ 11,000 रुपये भरून बुक करता येईल, तेही पुण्यातल्या MG शोरूममध्ये. MG पुण्याचे डीलर प्रिन्सिपल BU Bhandari यांनी सांगितलं, कॉमेट EV ही कार पुण्याच्या स्टायलिश आणि स्मार्ट खरेदीदारांसाठी अगदी योग्य आहे. अत्याधुनिक डिझाईन, टिकाऊ बॅटरी आणि आधुनिक फीचर्ससह ही कार नक्कीच खास आहे. 2024मध्ये MG comet EVच्या विक्रीत 29 टक्क्यांची वाढ झाल्याचंही कंपनीने जाहीर केलं आहे, जे दर्शवतं की भारतीय ग्राहक या स्मार्ट EVला जोरदार प्रतिसाद देत आहेत. MG comet EV ही केवळ कार नाही, तर ती आहे एक स्टायलिश, पर्यावरणपूरक आणि अत्याधुनिक शहर कार. यामुळेच ती झाली आहे अनेकांच्या मनाची कॉमेट. तर प्रेक्षकांनो, ही होती MG comet EV Blackstorm बद्दलची अपडेट. तुम्हाला ही कार कशी वाटली, आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ताज्या बातम्यांसाठी आरंभ पर्व न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
सर, आज जी कॉमेट कार लॉन्च झाली आहे तुमच्या इकडं, काय त्याच्याविषयी काय सांगाल सर?
ओके, सर्वप्रथम मी माझी ओळख करून देतो. माझं नाव अमोल सोमा. मी जनरल मॅनेजर सेल्स आहे BU भंडारीमध्ये. BU भंडारीच्या चार डीलरशिप्स आहेत आत्ता MGच्या पुण्यामध्ये कार्यरत. एक वाकडला आहे जिथे आता आपण आहोत, त्यानंतर एक कॅम्पमध्ये आहे ई स्ट्रीटवर, तिसरी आमची हडपसरला आहे आणि चौथी आमची बारामतीला आहे. तर या चार डीलरशिपमधून आपण या कार्स विकत असतो. EVचं म्हणाल तर MG जेव्हापासून इंडियामध्ये आली तेव्हापासून सगळ्यात पहिली गाडी आपण ZS EV launch केली होती. त्यानंतर आपण कॉमेट, जिचं आपण आज दुसरं रूप बघणार आहोत ती कॉमेट, आणि त्याच्यानंतर आपण विंडसर लॉन्च केली होती भारतामध्ये. या तिन्ही गाड्यांना ग्राहकांचा प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे आणि इकॉनॉमिकल म्हणजे स्वस्त फिरणं एवढंच नाही, तर त्याच्याबरोबर सेफ्टी, त्याच्याबरोबर वर्ल्ड क्लास फीचर्स, त्याच्याबरोबर ड्युरेबिलिटी आणि त्याच्याबरोबर ॲश्युरिटी, या सगळ्या गोष्टी आपल्याला या एका कारमध्ये मिळतात. तर कॉमेट ही जवळपास आम्ही 1000 कारचा टप्पा आता लवकरच गाठत आहोत आणि त्यातलं एक विशिष्ट आपण ज्याला आपण लिमिटेड एडिशन असं व्हर्जन म्हणतो, सो कॉमेट ब्लॅकस्टॉर्म ही आज आपण पुण्यामध्ये लॉन्च केली आहे. त्याच्यामध्ये विविध रंगामध्ये ती यायची, तर त्यातला एक ब्लॅक कलर आपण घेतला आणि त्याला ब्लॅक स्टॉर्मचा आपण एक लिमिटेड एडिशन तयार केलं, ज्याच्यामध्ये वेगवेगळ्या ॲक्सेसरीज, इंटेरियर, एक्सटेरियर बरंचसं आपण चेंज केलेलं आहे. बऱ्याच लोकांना एक छोटी कार जरी असली तरी ती एक स्पोर्टी या रूपात हवी असते, ते रूप आपण त्या गाडीला देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
साधारणतः या कारची प्राईस कशी आहे आणि किती कलरमध्ये गाडी असेल ही?
कॉमेट ब्लॅकस्टॉर्म आता फक्त ब्लॅक कलरमध्ये असेल, बाकी कॉमेट जी आहे ती आपल्याला ग्रीन कलरमध्ये, व्हाईट कलरमध्ये, ब्लॅक कलरमध्ये आणि सिल्वर कलरमध्ये आपल्याला एकत्र ही बघायला मिळते, त्याच्या तीन वेगवेगळ्या रूपामध्ये.
बरं, आणि सर्वसामान्य लोकांना परवडण्यासारखे आपले दर आहेत का? आणि सर्वसामान्य लोकांना जर ही गाडी घ्यायची असेल किंवा प्रत्येकाला असं वाटतं की एक इलेक्ट्रॉनिक वाहन आपल्याकडे असावं, तर मग आणि असं पण आहे की आता इलेक्ट्रॉनिक्स वाहन असं प्रचंड आहेत, पण काहींचे ड्रॉबॅकसुद्धा आहेत आणि काहींचे पॉझिटिव्ह रिव्ह्यूसुद्धा आहेत, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तुमचा प्रश्न अगदी बरोबर आहे. जो नॉर्मल माणूस आहे, जो लेमॅन आहे, त्याला इलेक्ट्रिक कार घेताना खूप सारे प्रश्न मनामध्ये येतात. सगळ्यात पहिला प्रश्न येतो की गाडी महाग का वाटते, हा एक प्रश्न येतो. त्याला आम्ही BaaS, battery as a service यांनी उत्तर दिलेलं आहे. सो कॉमेट जी जवळपास 8 लाखापासून, 7.5 लाखापासून सुरू होते, ती आम्ही तुम्हाला 4.99 लाखामध्ये सुद्धा गाडी देतो आणि पुढे तुम्ही त्याचं रेंटलमध्ये, बॅटरी रेंटलमध्ये 2.5 रुपये पर किलोमीटरनुसार तुम्ही पे करू शकता. हा एक त्याचा हे प्रकार झाला. ड्युरेबिलिटी म्हणाल तुम्ही, कारण बऱ्याच लोकांना वाटतं की ठीक आहे, आज मी सेव्ह करतोय, जिथे मी पेट्रोलला 10-12 रुपये पर किलोमीटर भरत होतो, तिथे आज मला 50 पैसे किंवा 1 रुपया पर किलोमीटर EV पडते. पुढच्या 5 वर्षात मी प्रचंड पैसे वाचवलेले असतील, परंतु समजा त्यानंतर जर समजा माझ्या गाडीची बॅटरी खराब झाली आणि मला जर ती नवी बॅटरी घ्यावी लागली, तर मग मी जी सेव्ह केलेली आहे ते सगळे पैसे माझे बॅटरी खर्च करण्यात जातील. हा सर्वसामान्यांना पडणारा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आत्ता सध्या तरी भारतीय मार्केटमध्ये फक्त MGला देता आलेलं आहे. MGने कॉमेट आणि विंडसर या दोन्ही गाड्यांना लाईफ टाईम बॅटरी वॉरंटीचं ऑप्शन दिलं आहे. ऑप्शन नाही तर लाईफ टाईम बॅटरी वॉरंटी दिलेली आहे. सो तुम्ही कुठलीही नवी कॉमेट, नवी विंडसर विकत घेत आहात, तिला पहिल्या दिवसापासून 15 वर्षापर्यंत बॅटरी वॉरंटी तिला गाडीने दिली, कंपनीने दिलेली आहे.
ओके.
आणि तिसरा मुद्दा जो तुमचा होता की मेंटेनन्स कॉस्ट. मेंटेनन्स कॉस्ट जर तुम्ही बोलाल तर पेट्रोल किंवा डिझेलच्या तुलनेत अगदीच नगण्य आहे. म्हणजे जवळपास वर्षाला 2000 रुपये पेट्रोल आणि डिझेल कार या कमीत कमी 10 ते 15 हजार रुपये, कमीत कमी म्हणतोय मी, 10 ते 15 हजार रुपये मेंटेनन्स कॉस्ट तुम्हाला द्यावा लागतो. ईव्हीमध्ये त्यातल्या त्यात कॉमेटमध्ये हार्डली 2000 रुपये आणि विंडसर असेल तर 3000 रुपये प्रत्येक वर्षाला किंवा 10,000 किलोमीटरला तुम्हाला तो पे करावा लागतो, जो अतिशय प्रचंड पॉकेट फ्रेंडली आहे.
बरं. सध्या इलेक्ट्रॉनिक वाहनांचं प्रमाण वाढतंय, तर हे चांगलं आहे किंवा कसं? म्हणजे प्रत्येक गोष्टीचं एक असतं ना का, ही गोष्ट आली आहे मार्केटमध्ये तर ही चांगली आहे, तशी ती वाईट पण आहे. आता बरेचसे वाहन आपण असे बघतो की म्हणजे समजा आपण एखादा XYZ वाहन घेऊया की ते रस्त्यावरती धावतंय आणि अचानक त्याच्यामध्ये आग लागतीये किंवा जे जे काही त्याचे ड्रॉबॅक आहेत, तर ह्याच्यामध्ये हे इलेक्ट्रॉनिक वाहनांमध्ये कसे बदल होतात ते सध्या?
ओके, इलेक्ट्रिक वाहन हे 10 वर्षापूर्वी त्यांच्या प्रगतीच्या ह्याच्यात होत आहे, परंतु आत्ता आपण गेल्या 7-8 वर्षापासून, 8 वर्षापासून जेव्हा बघतोय, 6 वर्ष झाले MJला इंडियामध्ये येऊन आणि आपली ही तिसरी EV car आहे. आणि तिन्ही EV कारला मी जसं तुम्हाला सांगितलं की अतिशय प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे. तो केवळ या गाडीच्या इकॉनॉमिक्समुळे नाही, तर या गाडीच्या सेफ्टीमुळे, या गाडीच्या फीचर्समुळे. EV अजून पुढचे सगळेच वर्ष भारतीयच नाही तर जगामध्ये राज्य करणार आहे over the petrol and diesel engine, ज्याला आईस इंजिन आपण म्हणतो, कारण की हे प्रचंड पॉकेट फ्रेंडली आहे. जे इनिशियली आपल्याला वाटायचं की चार्जर्सचं जाळं खूप कमी आहे, नेटवर्क खूप कमी आहे, ते नेटवर्क आता पाहिजे त्याच्या दुपटीहूनही जास्त अवेलेबल आहे. तुम्ही अगदी कोणत्याही गावाला, कोणत्याही रस्त्याला, कोणत्याही हॉटेलला, ढाब्याला, मॉलला, थिएटरला जर जाऊन बघाल तर तिथे तुम्हाला चार्जर अवेलेबल दिसेल. सो प्रत्येकाने, इव्हन व्यवसाय करणाऱ्यांनी हे ओळखलंय की मला जर माझ्या इथे कस्टमर येऊन थांबायचं असेल तर मला त्याच्या गाडीची चार्जिंगची व्यवस्था करावी लागेल आणि तो त्याच्यासाठी एक वेगळा बिझनेस पण आहे. सो मी जेव्हा इथून निघतो, मी आता इथे पुण्यात बसलेलो आहे, माझ्याकडे राजस्थान, गुजरातवरून लोक इथे समोरून ट्रॅव्हल करतात. माझ्या शोरूमच्या बाहेर एक मोठा चार्जर आहे जिथे ते चार्ज करत असतात. आणि जेव्हा मी त्या RJ GJ पासिंगच्या गाड्या बघतो आणि त्यांना विचारतो की सर कुठे चाललात, तर ते सांगत असतात मी गोव्याला चाललोय, मी साऊथला चाललोय, बेंगलोरला चाललोय. आणि मी जेव्हा त्यांना त्यांचे एक्सपिरियन्सेस विचारतो, they are so amazing. कारण की त्यांचं म्हणणं आहे की मी पेट्रोलला एवढे पैसे घालवतो की 5 वर्षात माझी गाडी पूर्ण फ्री होते. म्हणजे पेट्रोलवर जेवढे पैसे घालणार होतो ते पैसे तर वाचतातच आहे, पुढच्या गाडीचे सगळे डाऊन पेमेंट माझं ऑटोमॅटिकली तयार होत आहे, मेंटेनन्स कॉस्ट काहीच नाही, फिरण्याचा आनंद आहे. अगदी टोलला कदाचित पैसे जास्त जात असतील, जास्त जात असतील म्हणजे मी जेवढं फ्युएल खर्च केलेला आहे त्याच्या तुलनेत टोलला पैसे जास्त जातात, पण फ्युएल म्हणजे थोडक्यात चार्जिंग जी कॉस्ट केलेली आहे ती त्याच्यापेक्षा कमी होते. जी लोक पुढच्या त्यांच्या प्रवासावर किंवा त्यांच्या 5 स्टार राहणं वगैरे याच्यावर ते खर्च करतात आणि people are so happy with that.
राज्य शासन आणि केंद्र शासनाकडनं इलेक्ट्रॉनिक वाहनांना सध्या प्रोत्साहन दिलं जाते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
Yes.
तुम्हाला केंद्र शासन किंवा राज्य शासनाचा कसा सपोर्ट मिळतो याच्यामध्ये?
सो बेसिकली केंद्र शासन म्हणाल तर या गाडीचा GST पेट्रोल आणि डिझेल गाड्यांपेक्षा प्रचंड कमी आहे. आणि राज्य शासन म्हणाल तर आत्ता महाराष्ट्रामध्ये EV कारला कुठलाही RTO tax नाही, रोड टॅक्स नाही. जर मी एखादी पेट्रोल 20 लाख रुपयाची गाडी घेतली तर साधारणतः 3-1 लाख रुपयापर्यंत मला तिच्यावर रोड टॅक्स पे करावा लागतो. जो जर मी EV car घेतली तर मला तो कुठलाही पे करावा लागत नाही. 858 रुपये फक्त रजिस्ट्रेशन फी आहे, परंतु हे जे 2-3 लाख रुपये मी एक्स्ट्रा पे करत होतो त्यातला कुठलाही पैसा मला आत्ता तरी राज्य शासनाला पे करावा लागत नाही, ज्यामुळं EV घेणं हे फार अट्रॅक्टिव्ह आहे महाराष्ट्रात आणि इतर ज्या राज्यामध्ये RTO tax नाही तिथे.
ओके, इलेक्ट्रॉनिक वाहनच का घ्यावं, काय आवाहन कराल तुम्ही?
ओके, सगळ्यात पहिले तर आपण म्हणूयात की प्रदूषण संपतं. म्हणजे मी ज्या गाड्या बघतो, आपणही त्याच ज्या शहरात आपण राहतो त्या शहरात आपणही गाड्या वापरतो, तो धूर मलाही घ्यावाच लागणार आहे. सो ते प्रदूषण मला माझ्या फॅमिलीलाही झेलावंच लागणार आहे. असं कुठलंही प्रदूषण EV car करत नाही, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. दुसरा मुद्दा, गाडी हे आपल्याला संचाराचा एक हे आहे. मला माझ्या फॅमिलीला घेऊन कुठे फिरायला जायचं आहे, मला ऑफिसला जायचं आहे, मला परगावी जायचं आहे, त्याच्यासाठी वाहन हे आज प्रत्येकासाठी गरजेचं झालेलं आहे. सो या वाहनामध्ये मला परवडणारी गोष्ट कुठली, कारण की मी सेव्हिंग करावं लागेल. मला आज सगळ्यांना बरेचसे खर्च वाढलेले असतात, त्याच्यामध्ये मी पेट्रोलचा एवढा वाढलेल्या दराने पेट्रोल खर्च करायचं आणि त्यांनी फिरायचं. जर मला त्या पेट्रोलच्या अगदी एक दशमांश म्हणजे 10%च फक्त जर खर्च आला EV car चालवायला, ती माझी सेव्हिंग आहे. ते पैसे मी माझ्या फिरण्यावर, मुलांच्या शिक्षणावर, परदेश सहलीवर कुठेही मी खर्च करू शकतो, जर असा पैसा मला एक्स्ट्रा मिळाला तर.
Thank you.
ही गाडी बघण्यासाठी.
आता आपण आहोत वाकड येथे. वाकड येथील MG Motors या शोरूममध्ये. MG Motors यांनी कॉमेट नावाची एक इलेक्ट्रॉनिक गाडी आज पुण्यामध्ये दाखल केलेली आहे. त्यांच्याकडनं या गाडीचे जे काही स्पेसिफिकेशन्स आहेत किंवा ही गाडी सर्वसामान्य लोकांना कशी परवडेल, नेमकं या गाडीमध्ये कसे कसे बदल आहेत किंवा काय आहे, इलेक्ट्रॉनिक वाहन म्हणजे काय, हे आज आपण समजून घेणार आहोत. आपल्यासोबत अभ्यंकर सर आहेत, जी ही गाडी आपल्याला पूर्णपणे एक्सप्लोअर करतील. सर, काय सांगाल या गाडीबद्दल, कशी आहे ही गाडी?
नमस्कार, welcome to BU Bhandari sir. Actually Comet EV जी आहे ही जनरली सिटी कारच्या हिशोबानेच गाडी डिझाईन केलेली आहे, त्याप्रमाणेच गाडी जी आहे ती तुम्हाला यामध्ये मिळते. यामध्ये समजा तुम्ही बघितलं तर ही सब 3 मीटर कॅटेगरीमधली ही पहिलीच गाडी आहे. त्यानंतर या गाडीमध्ये 4 लोक व्यवस्थित बसू शकतात. सिटी यूजसाठी परफेक्ट गाडी आहे. याच्या पाठीमागचं कारण म्हणजे गाडीची एकच आयडिओलॉजी.
आणि त्याचप्रमाणे पर किलोमीटरची रनिंग कॉस्ट जी लागते ती या गाडीमध्ये भरपूर चांगली दिली आहे. त्याचप्रमाणे सगळे ॲडव्हान्स फीचर्स तुम्हाला या गाडीमध्ये मिळतात. जसं सगळ्यात सुरुवातीला आपण समजा बघितलं तर या गाडीमध्ये कंप्लीट LED light तुम्हाला मिळते. ओके, त्याचप्रमाणे या गाडीमध्ये डे टाईम रनिंग लाईट्स आहेत जे तुम्हाला इंडिकेटरमध्ये तुम्हाला इंटिग्रेटेड मिळते. ओके, चार्जिंग पोर्ट जो आहे तो या गाडीचा समोरच्या बाजूला आहे. आता इलेक्ट्रिक गाडी उतरवायचं कारण असं की आता इलेक्ट्रिक ही काळाची गरज आहे, बरोबर आहे. त्यामुळे इलेक्ट्रिक गाडी जी आहे ही कंपनीने आता आपल्याला लॉन्च केलेली आहे. त्याचप्रमाणे साईड प्रोफाईल जर समजा आपण गाडीचा बघितलं तर या गाडीला दोन दरवाजे दिलेले आहेत. ते देण्यामागचं कारण असं की सिटीमध्ये मॅक्सिमम आपल्याला स्पेस कमी लागतो, पार्किंगला वगैरे काही इश्यू येऊ नये किंवा इतर कुठल्या गोष्टी येऊ नये, त्यासाठी साईड प्रोफाईलमध्ये सुद्धा बघितलं तर बरोबर गाडी एकदम व्यवस्थित आहे. आतमध्ये सुद्धा आपण बघायचं म्हटलं तर आतमधला जो आपल्याला डॅशबोर्ड वगैरे दिलेला आहे. ओके, त्याचप्रमाणे स्क्रीन जी दिलेली आहे ही कम्प्लीट फ्लोटिंग डिस्प्ले तुम्हाला यामध्ये मिळतो, ज्याच्यामध्ये मल्टी इन्फॉर्मेशन डिस्प्ले, त्याचप्रमाणे आपला इन्फोटेनमेंट सिस्टम म्हणजे म्युझिक सिस्टम जो आहे तोही यामध्ये तुम्हाला मिळतो. त्याचप्रमाणे ड्रायव्हिंग करताना ओके बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या सुलभ व्हाव्या त्यासाठी कंप्लीट तुम्हाला स्टेअरिंग माउंटेड सगळे कंट्रोल्स दिलेले आहेत या गाडीमध्ये. त्याचप्रमाणे याच्यामध्ये अजून एक चांगली गोष्ट म्हणजे गिअर्स जे आहेत, जनरली काय आहे की इलेक्ट्रिक गाड्या ज्या आहेत त्या ऑटोमॅटिकच येतात, त्यामध्ये तुम्हाला रोटरी गिअर दिलेलं आहे. रोटरी म्हणजे इथं जस्ट तुम्हाला ही स्लाईड दिलेलं आहे, इकडनं तुम्ही जो मोड आहे तो चेंज करू शकता. जसं आता ही गाडी आता पार्किंग मोडमध्ये आहे, आता गाडी न्यूट्रलला गेलेली आहे. त्याचप्रमाणे रिव्हर्स आणि ड्राईव्ह हे दोन्ही मोड्स दिलेले आहेत. त्याचप्रमाणे इलेक्ट्रिक तुम्हाला या गाडीमध्ये इथे हँडब्रेक मिळतो. ओके, ईज ऑफ ड्रायव्हिंग ज्याला आपण म्हणतो ते तुम्हाला यामध्ये चांगलं मिळतं. त्याचप्रमाणे गाडीचा मनुवर जे आहे ते सुद्धा खूप सुंदर तुम्हाला मिळतं याच्यामध्ये. Okay, electronically mirror adjustment system तुम्हाला या गाडीमध्ये मिळतं. आणि जसं ट्रॅफिक आहे त्याप्रमाणे तुम्ही ड्रायव्हिंगचे मोडसुद्धा यामध्ये चेंज करू शकता. यामध्ये टोटल तुम्हाला 3 ड्रायव्हिंग मोड आहे. एक आहे इको मोड आहे, नॉर्मल मोड आहे आणि स्पोर्ट्स मोड आहे. ओके, जेव्हा आता काय संध्याकाळी समजा तुम्ही गाडी चालवताय, ट्रॅफिक कमी असेल, थोडीशी जोरात गाडी चालवायची असेल, त्यावेळेला तुम्ही स्पोर्ट्स मोड यूज करू शकता. किंवा मग जे आपलं रुटीन म्हणजे ज्याला आपण ट्रॅफिकवाली वेळ जे म्हणतो जनरली, ओके, किंवा सिटीमध्ये गाडी चालवायची असेल त्यावेळेला आपल्याला जास्त पिकअपची गरज नसते, बरोबर. त्यावेळेला तुम्ही इको मोडमध्ये गाडी चालवू शकता. त्यामुळे कसं होतं की पिकअप तुम्हाला चांगला मिळतो. ओके, पण सिटी यूजसाठी इको मोड कधीही चांगला, म्हणजे ॲज कम्पेअर.
आता आपण हायवेला कधी भरपूर असतो.
हो,
हायवेला गाडीचा रिस्पॉन्स कसा आहे?
गाडीचा रिस्पॉन्स नक्कीच चांगला आहे याच्यामध्ये. आणि कसं आहे की एकदम घाटासारख्या एरियाला, फॉर एक्झाम्पल तुम्ही गाडी घेऊन जाताय कात्रजच्या घाटामध्ये आहे, बरोबर आहे, गाडीमध्ये 4 लोक बसलेली आहे, त्यावेळेला समजा तुम्हाला पिकअप समजा कमी वाटत असेल त्यावेळेला तुम्ही नॉर्मल किंवा स्पोर्ट्स मोड तुम्ही टाकू शकता, म्हणजे ॲक्टिवेट करू शकता. त्यामध्ये कसं होतं की गाडीचं इनिशियल पिकअप फक्त इन्क्रीज होतं.
आणि गाडीची बॅटरी वगैरे कशी आहे?
आता या गाडीमध्ये 17 किलोवॅटची बॅटरी दिलेली आहे आणि बॅटरी जी आहे समजा आपण बघितलं तर बॅटरीची पोझिशन इथपासून इथे दिलेली आहे. ओके, म्हणजे थोडक्यात गाडीच्या दोन्ही टायरच्या मध्ये बॅटरीची आपल्याला पोझिशन मिळते. इन शॉर्ट सांगायचं तर आपण गाडीच्या बॅटरीवरती बसून गाडी चालवतो.
आणि गाडीमध्ये लोक बसतील अशी जागा आहे?
या गाडीमध्ये चार लोक आरामात बसू शकतात, तेवढी या गाडीमध्ये तुम्हाला व्यवस्थित स्पेस दिलेली आहे. आता आपल्याकडे कसं आहे की राईट हँड ड्राईव्ह असल्यामुळे for safety point of view left साईडचं जे म्हणजे को ड्रायव्हर सीट जे आपण म्हणतो त्याला तुम्हाला शॉर्टकट दिलेला आहे. ऑन सिंगल लिव्हर तुम्ही सीट जे आहे ते रिक्लाइन आणि हे करू शकता, स्लाईड करू शकता. त्या पाठीमागे बसायला इझी आहे. हे समजा तुम्हाला ड्रायव्हर साईडने बसायचं असेल तर याच्यामध्ये तुम्हाला आधी खालनं स्लाईड करायला लागेल, त्यानंतर तुम्हाला रिक्लाइन करायला लागेल.
ओके, म्हणजे मागे बसण्यासाठी इकडनंच आपल्याला जावं लागेल.
मागे बसा. येस, दोन्ही बाजूने तुम्ही जाऊ शकता, फक्त पलीकडच्या बाजूला तुम्हाला शॉर्टकट दिलेला आहे. तो कसा तोही तुम्हाला दाखवतो मी.
ठीक.
या त्यानंतर गाडीमध्ये ही सिटीसाठी गाडी युजफुल आहे. ओके, त्यामुळे सिटी पर्पजने समजा आपण यामध्ये बघितलं तर या गाडीमध्ये तुम्हाला एक रिअर पार्किंग कॅमेरा सुद्धा दिलेला आहे, म्हणजे अगदी बंपर टू बंपर त्याच्यामध्ये हा इथे मध्ये कॅमेरा दिलेला आहे. त्याचप्रमाणे पार्किंग सेन्सर्सही गाडीला दिलेले आहे. त्याच्यामुळे कसं होतं की अगदी कट टू कट पार्किंग स्पेसमध्ये सुद्धा गाडी समजा तुम्हाला पार्क करायची असेल तर तुम्ही इझिली गाडी जी आहे ती पार्क करू शकता. आणि त्याचप्रमाणे बघायचं म्हटलं तर बूट स्पेस जो दिलेला आहे हा सुद्धा सिटीच्या मानाने फार चांगला दिलेला आहे. आपल्या बॅग किंवा लॅपटॉप बॅग ज्या आहेत त्या तुम्ही आरामात याच्यामध्ये ठेवू शकता. किंवा अगदीच काही मोठी बॅग वगैरे असेल तर पाठीमागचं सीट जे आहे ते कम्प्लिटली फोल्ड होतं आणि इथं तुम्ही इझिली बॅग ठेवू शकता. आणि परत गाडीला हाईट चांगली असल्यामुळे मोठ्या ज्या स्लाईड आपल्या ज्या बॅगा असतात आपल्या ट्रॅव्हलर बॅगा ज्या असतात त्याही तुम्ही म्हणजे त्याला आपण रोलर हे म्हणतो, रोलर बॅग म्हणतो, त्याही तुम्ही आरामात इथे ठेवू शकता. ओके, तीही फॅसिलिटी या गाडीमध्ये तुम्हाला मिळते. त्यानंतर इथे टेललॅम्प्स वगैरे जे आहेत हे सुद्धा कम्प्लिटली LED taillamp दिलेले आहेत गाडीला, LED brake light दिलेले आहे. आता येऊया बॅटरीकडे. या गाडीला 17 किलोवॅटची बॅटरी दिलेली आहे आणि कंपनी क्लेम रेंज जी आहे ही 230 किलोमीटरची रेंज दिलेली आहे.
म्हणजे एकदा ही बॅटरी आपण चार्ज केली तर किती किलोमीटर जाऊ शकते?
एकदा येस, साधारणतः 230 किलोमीटर कंपनी क्लेम आहे, पण आपण समजा एखादं ट्रॅफिक आणि बाकीच्या गोष्टी AC वगैरे आपण बघितलं, येस, त्या हिशोबाने बघितलं तर ॲव्हरेज.
म्हणजे कमी जास्त होऊ शकते. म्हणजे AC वगैरे सर्व आता बॅटरी म्हणजे प्रॉपर ही सगळी गाडी जी आहे आपली ही सगळी बॅटरीवरतीच चालते.
येस,
म्हणजे साधारणतः एक ॲव्हरेज आपण पकडलं म्हणजे 200 किलोमीटर जर चालणार असेल तर ट्रॅफिक वगैरे पकडून साधारणतः एक 150, 170, 80च्या आसपास जाऊ शकतो.
आता याच्यामध्ये विथ AC समजा आपण बघितलं तर साधारणतः गाडीची रेंज जी आहे ही 170 ते 200 किलोमीटर तुम्हाला आरामात मिळते. कंपनी क्लेम जी आहे त्यामध्ये सुद्धा कसं होतं ते शेवटी ती लॅब टेस्ट असते.
हां,
कधी कसं होतं की कधी कधी तुम्हाला तेवढी सुद्धा रेंज मिळू शकते, पण शेवटी it depends on traffic.
कमी जास्त होऊ शकते.
आणि हिचा पर किलोमीटर समजा आपण रनिंग कॉस्ट समजा बघितलं तर साधारणतः 80 पैसे तुम्हाला पर किलोमीटर रनिंग कॉस्ट मिळेल.
आणि साधारणतः गाडीची रेंज काय आहे? म्हणजे कितीपर्यंत जाऊ शकते? ही टॉप एंड मॉडेल आहे का? अजून याच्यामध्ये कसा बदल होणार?
हां, आता याच्यामध्ये हे जे आहे हे ब्लॅकस्टॉर्म एडिशन आहे, हे साधारणतः 10.5 लाखापासून आणि तशी कॉमेटची रेंज समजा आपण बघितली तर साधारणतः 7.5 लाखापासून ही गाडी सुरुवात केली आहे.
Thank you sir. तर असं आहे हे इलेक्ट्रॉनिक वाहन MG Motors Wakad येथे किंवा MGच्या जे काही शोरूम्स आहेत आपल्याकडे, तर त्या प्रत्येक शोरूमला तुम्ही विचारू शकता की काय आहे ही गाडी. आपण बघू शकता गाडीचे पूर्ण जे स्पेसिफिकेशन्स आहेत हे आता इकडे आपल्याकडे क्लिअर झालेले आहेत. तरी जरी तुम्हाला याच्यामध्ये तुम्हाला असं काही वाटलं की गाडीमध्ये अजून काही व्हरायटीज आहेत किंवा अजून या गाडीविषयी काही विचारणा करायची असेल तर आपल्या यूट्यूबच्या डिस्क्रिप्शन लिंकमध्ये या शोरूमचा पत्ता तुम्हाला दिला जाईल, या शोरूमचा नंबर तुम्हाला दिला जाईल. तुम्ही फोन करून किंवा तुम्ही स्वतः इथं प्रत्यक्षामध्ये येऊन या सगळ्या गाडीची तुम्ही विचारणा करू शकता. आणि हे वाहन मला असं वाटतंय की फॅमिलीसाठी चांगलं वाहन आहे, तुम्ही बघू शकता. Thank you.
Pune शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.